मी आता गेले एक 6 महिने तरी इथे येते आहे. डॉक्टर तृप्ती मॅडम भोसले आहेत, त्यांच्याकडे माझ्या मुलाची ट्रीटमेंट चालू आहे आता. आणि मला आणि आता त्याच्यामध्ये खूप छान म्हणजे मला फरक आता दिसतोय आम्हाला. इथं त्यांनी खूप छान ट्रीटमेंट दिली आणि पूर्ण म्हणजे त्याचं हायपरनेस आणि तो काही त्याला समजत नव्हतं, त्याला काहीच म्हणजे त्याचं नाव काय आहे हे त्याला काहीच समजत नव्हतं. त्यानुसार त्याला त्याचं मॅडमची मेडिसिन्स आणि स्पीच थेरपीने त्याला इतका तो कव्हर झालाय की त्याचं आता त्याला नाव समजतं, त्याला आम्ही काय सांगतो हे समजतं, त्याची समज वाढलेली आहे, मॅच्युरिटी आलेली आहे. तर त्याच्या एजनुसार त्याची मॅच्युरिटी खूप छान आता आलेली आहे. आणि आता त्यांची औषधं मी जी घेते ती मी स्वतः माझ्या मुलाला देऊन अनुभव आता घेते, तर त्याचा काहीही साईड इफेक्ट नाही आहे. खूप छान औषध आहेत, खूप छान इथे ट्रीटमेंट म्हणजे मॅडमसुद्धा सगळ्यांनाच ओव्हरऑल छान ट्रीटमेंट देतात आणि इथला स्टाफसुद्धा खूप छान आहे, खूप छान असं म्हणजे पोलाईट आहेत खूप इथे सगळे लोक आणि खूप छान इथं माझ्या मुलाची ट्रीटमेंट चालू आहे. आणि बऱ्यापैकी त्याचं कव्हर झालेलं आहे. जे autism चं जे त्याचं स्कोर होता तोही बऱ्यापैकी कमी आलेला आहे.